हे काय चाललंय? कुठं चाललीस तू घेऊन आता हे?
मिरच्या कुटायला, काय तिखट करायचंय.
हां, थांब थांब, इथं उभा राहा इथं.
काय झालं?
कुठं चाललीस घेऊन?
डांगावर कुटायला म्हण, डांगावर कुटायला.
घरी उकळी नाही का?
उकळी चटणी कुठे असते का काही?
असले असले 2-3 पिशव्या माझ्या आजी उकळीत कुठीत होती आणि तुम्हाला एक पिशवी कुठनं होण्या तुला माहिती आहे का तुला?
नाही कुठं होत, मी डांगावर घेऊन चालले. असं काय 100 रुपये लागत नाही तिथं.
पैशाच विषय नाही, त्याला चव लागत नाही.
हा मग?
घरी उकळात कुठली ना एकदम नंबर एक भाजी होती.
हां दाखवा बरं कुठून मग थोडीशी दाखव ना कुठून तुमची चव तोंडाची कळन मग मला.
ते बायाची काम बायाने करावं लागते.
मग नाही कुठं होत माझ्याच्याने. खावाटली तर खा भाजी, नाही खावाटली ना तर उपाशी राहा. तुम्ही काय उद्या म्हणता?
तुला ते नेऊ देणार नाही म्हणजे नाही, तुला आता सांगतोय. ही तर उकळीमध्येच कुटायची.
मग कशा मग?
आणि ते उकळी कसली माहिती का? जुन्या काळातली, माझ्या आजीच्या काळातली. काय म्हणतोय तुला?
आणि नाही कुठं कुठं झाली मला तर
काय होत त्याला? दोन दोन हात दिले देवान, दोन दोन पाय दिले, तोंड दिले.
कुठते कुठते बडबड करू नका.
आणि जशी वापस आलीस का इथं तशी वापस फिर आता.
चालले.
हां, पाय उचल जरा फास्ट आणि ठेवले घरात. आयतं झाले तर आयतं लागते सगळं.